पप्पाने ओल्या काजू आणलेत, त्याची भाजी करायचा बेत आहे का?
हो, करूया ना.
या ओल्या काजू गावाकडून आणलेत.
काजू कापून घेऊया. हाताला आणि विळीला आपण तेल लावून घेऊया. काजूला चीक असतो, त्यामुळं हात सोलतो. तुम्ही प्लॅस्टिकची पिशवी वगैरे घालून कापू शकता. चाकूच्या सहाय्याने आपण काजूगर काढून घेऊया. गरम पाणी घालून काजू सोलून घेऊया. गरम पाणी घातल्यामुळं काजू लवकर सोलून येतात. कांदा भाजून घेऊया. कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. आता ओलं खोबरं भाजून घेऊया. खोबरं लालसर झालंय, आपण काढून घेऊया. आता आपण मिक्सरमध्ये मसाला करून घेऊया. त्यासाठी मी भाजलेले खोबरं आणि कांदा घालत आहे. कोथिंबीर घालूया. ओली मिरची घालत आहे. आलं लसूण पेस्ट घालत आहे. थोडं पाणी घालूया. कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये परतून घेऊया. थोडं जिरं घालूया. वाटलेला मसाला आपण फोडणीमध्ये ओतून घेऊया. तुम्हाला हवं तसं पाणी घालून पातळ करून घेऊ शकता. मिरची पावडर घालूया. काजूचे गर घालूया. चवीनुसार मीठ. काजूची भाजी पाच मिनिटं शिजवून घेऊया. तोवर मी भाकऱ्या करत आहे. ह्या काजूच्या सीझनला तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि Kokanee Hoomanला फॉलो करा.